या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत विधी एकता पॅनलचं वर्चस्व. जिल्ह्याचं लक्ष वेधलेल्या सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत सोमवारी चुरशीनं शहाऐंशी टक्के मतदान झालं. एकूण पंधराशे एकोणसत्तर मतदारांपैकी तेराशे एकतीस वकील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मध्यरात्री सव्वा एक वाजता निकाल जाहीर झाला. विधी एकता पॅनलनं निर्विवाद वर्चस्व राखलं. या पॅनलमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट रियाज शेख, सचिवासाठी ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट अरविंद देडे विजयी झाले. तर अपक्ष उमेदवार मीरा प्रसाद या सहसचिव पदासाठी निव- निवडून आल्या. सकाळी साडेसात पासून मतदानास प्रारंभ झाला. यावेळी वकील मंडळींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत गर्दी कायम होती. दुपारपर्यंत अकराशे मतदान पार पडलं होतं. त्यानंतर पाऊस आल्यानं काही काळ मतदान थांबवण्यात आलं. त्यानंतर दोनशेचा आकडा पार होऊन तेराशे एकतीस मतदान झालं. दुपारी साडेतीनच्या सुमारास पाऊस झाल्यानं काही काळ मतदान प्रक्रिया लांबली. हा वेळ भरून काढण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अर्धा तास वेळ वाढवून दिला. मिळालेली मतं: अध्यक्ष बाबासाहेब जाधव सातशे एक्केचाळीस, विधी एकता पॅनल; राजेंद्र फटाते फताटे चारशे शहाऐंशी, शिवशंकर घोडके एक्क्याऐंशी, मल्लीनाथ महामाने सहा. उपाध्यक्ष रियाज शेख चारशे एक्क्याऐंशी, विधी एकता; एन एस बिराजदार चारशे त्रेसष्ट, रवींद्र सरवदे दोनशे अडतीस. सचिव बसवराज हिंगमिरे नऊशे शहाण्णव, विधी एकता; मायप्पा गौडनौर न तीनशे सहा. खजिनदार अरविंद देडे नऊशे पंच्याऐंशी, विधी एकता; संतोष कुमार बाराचारे तीनशे सव्वीस. सहसचिव मीरा प्रसाद सातशे अठ्ठेचाळीस, प्रियांका गोरंटी पाचशे सोळा, नरेंद्र कुमार गावडे शेहेचाळीस. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.